नमस्कार मंडळी, आज आपण इथं भरपूर मोठं असं शेततळाचं काम चालू आहे. तर शेततळ्यावर आलेलो आहे इथं. तर तुम्हाला आपण पूर्ण हे शेततळं दाखवतो, कशा पद्धतीने बनवलंय काय, आणि याचं सध्या पन्नी आथराचं काम चालू आहे. आपण पन्नी पाहू कोणत्या कंपनीची काय आहे. तर आधी संपूर्ण तुम्हाला शेततळं पूर्ण राऊंड दाखवतो आणि कशा पद्धतीने काय आणि किती बाय कितीचं शेततळं आहे काय आपण सगळं टोटल मालकाला विचारू. तर भरपूर असं मोठं शेततळं आहे. तर आपण फर्स्ट टाईम हा व्हिडिओ शेततळ्याचा करू राहिलो, ते पण आज आपल्याला इथं शेतामध्ये आलो, आपल्या शेजारीच काम चालू आहे शेततळ्याचं. तर चालू कामामध्ये आपण खर्च वगैरे विचारू किती आहे काय आहे, आणि मालक पण पाठीमागं बसलेले आहेत, त्यांचं नाव गाव पुन्हा विचारू सगळं टोटल, त्यांना खर्च किती आला आहे काय, आणि ही पन्नी पण कोणत्या कंपनीची आहे काय आहे तुम्हाला सांगतो, आणि तिची कॅपॅसिटी काय आहे, आणि या शेततळ्यामध्ये पाणी किती बसतंय काय. तर चला चौकशी करतो. तर या इकडे या ना, बसा ना. आता आपण शेतामध्येच येतं आणि आपल्याला शेतकरी भरपूर बसलेत. तर आणि आपल्या शेजारीच इथं इथं आणि शाहूगावमध्ये दहेगाव, तर इथं आलेलो आहे, बसलेलो आहे. तर चला आपण त्यांना थोडीशी चर्चा करू त्यांच्यासोबत. तर चला मग आता चर्चेला थोडंसं पाहू आणि एकदा तुम्ही शेततळं पूर्ण बघून घ्या कसं काय काय बनवलंय ते. आपण आता एकदा शेततळं पाहून घेऊ संपूर्ण, असं तुम्ही पाहू शकता. आणि त्यांनी माहिती सांगितल्याप्रमाणे संपूर्ण अशी माहिती आपण त्यांच्याकडून विचारून घेऊ. तर टोटल असं शेततळं एकदा आपण संपूर्ण टोटल राऊंड मारून पाहून घेऊ कशा पद्धतीनं काय आहे. तर ह्या गोण्या वगैरे याच्यात माती वगैरे भरली, तर यांनी भारी असं शेततळं बनवलं आहे. तर आज आपल्या चॅनलला म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओ होता होईन शेतकऱ्यापर्यंत शेअर करत चला. कारण काय आहे, म्हणजे चालू कामामध्ये आपण अजून आजपर्यंत ही शेततळं पाहिलं नाही आणि फर्स्ट टाईम आपल्या चॅनलला असं शेततळं आलंही नाही. तर चला म्हणलं शेतकऱ्यासाठी भरपूर आपले चॅनलला जॉईंट असतात शेतकरी, तर असं एवढं मोठं शेततळं पाहिलंच नाही. तर चौकशी तर करणार आहेत, पण तुम्ही एकदा शेततळं पाहून घ्या राऊंड ऑफ संपूर्ण. तर कंपाऊंड वगैरे केलं बरं का त्यांनी, टोटल कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. साईडनी कंपाऊंडचा खर्च पण विचारू आपण त्यांना, सगळं विचारू, पण आधी तुम्ही संपूर्ण शेततळ्याचा व्हिडिओ बघून घ्या. त्यांना आपण माहिती पण विचारतो सगळी, कशी पद्धतीनं काय किती खर्च आलाय काय. तुम्ही पण एक अंदाज सांगा या शेततळ्याला किती खर्च आला असेल. आता मी इथूनच व्हिडिओ घेतो, कारण काय आहे, शेतकरी म्हणतात जास्त टाईम गेला आहे तुमचा, तर आपण डायरेक्ट माहितीकडे वळू शेतकऱ्याच्या. तर पाहिलं तुम्ही अशा पद्धतीनं यांचं शेततळ आहे.
नमस्कार दादा.
हा, नमस्ते.
तर नाव सांगा ना तुमचं पहिलं.
माझं डॉक्टर बाबासाहेब धावणे.
धावणे, राहणार?
राहणार दहीगाव शे.
तर आपल्या जिथली इथं तर त्या तुम्हाला सांगितलं आणि तुमचं शेततळ्याचं काम चालू आहे इथं.
सदरचं शेततळं हे कृषी विभागामार्फत अनुदानावरती मंजूर झालेलं आहे आपल्याला आणि ह्या अनुदानामधून आपण या शेततळ्याचा लाभ घेत आहोत.
बोला. हां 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 तर हां हां
सदरच्या शेततळ्याला खोदाईसाठी 75,000 रुपये अनुदान आहे आणि प्लॅस्टिकसाठी 75,000 अनुदान आहे.
हां हां
तर खोदाईचं काम आपण तुट्यांच्या माध्यमातून आणि ब्रेकरच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे.
हां हां हो हो हां
तर सदरचा खर्च, तुट्यांचा खर्च आणि ब्रेकरचा खर्च 2,76,000 एकूण खर्च मला खोदाईसाठी आला.
हां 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 हां
प्लॅस्टिकचा एकूण खर्च 2,66,000 रुपये प्लॅस्टिकचा खर्च.
हां हं.
त्याच्यात त्यांनी प्लॅस्टिक आथरून देणं आणि व्यवस्थित चिटकून देणं किंवा याच्यासाठी तो खर्च आला. त्याच्यानंतर जे शेततळ्याची साफसफाई आहे, रोलिंग आणि साफसफाईचा खर्च हा जवळजवळ 27,000 रुपये खर्च आला.
हं. हं.
असा एकूण जवळजवळ 7.5 लाखाच्या आसपास हा एकूण मला शेततळ्याचा खर्च येईल असा एक अंदाज आहे.
हं.
आणि शेततळ्यासाठी लागणारं कुंपण,
हं. कंपाऊंड.
कंपाऊंड, कंपाऊंडला जवळजवळ 70,000 रुपयाचं मटेरियल झालं आणि त्यांची जी मजुरी आहे किंवा 250 रुपये पोलप्रमाणे त्यांची मजुरीचा एकूण खर्च तो अपेक्षित आहे.
हं. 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 बरोबर.
तर असा हा एकूण ह्या शेततळ्यासाठी 35 गुंठे, 35 गुंठे क्षेत्र माझं ह्या शेततळ्यासाठी
हां, क्षेत्र. हं. हं.
लागलं, गुंतलेलं आहे ते.
गुंतलेलं आहे बुवा. हं, हं. बरोबर.
शेततळ्याची साईज 35 बाय 35 बाय 11 मीटर, 11 फूट.
हं. 11, 11 फूट.
हां, 35 मीटर बाय 35 मीटर आणि खोली 11 फूट.
हं. 11 फूट.
हां, सदरच्या शेततळ्याची तळापासून तर टॉपपर्यंत जी उंची आली तर ती 35 फुटापर्यंत आलेली आहे.
हं. हं. हां, बरोबर आहे.
हां, जमिनी नाही, खोलीपासून तर टॉपपर्यंत एकूण 35 फुटाची उंची आलेली आहे.
जमिनीपर्यंत खाली का खोली जमिनीपासून तर टॉपपर्यंत. हां हां. हं, हं.
सदरचा शेततळ्यासाठी
हं.
दोन किती दोनशे किती
170 200
170 बाय 205.
हां, 170 205.
हां, बाय 205 या मापाचं कंपाऊंड, वाल कंपाऊंड, हां, वाल कंपाऊंड तयार करण्यात आला आहे आणि त्याच्यामध्ये हा शेततळ्याचा प्लॅन्ट आपण उभा केलेला आहे.
हं, हं. हां हां. हां, बाहेरून. हां, बरोबर. हं. हं. हं.
ह्या शेततळ्यापासून आपल्याला फळपिकं, भाजीपाला किंवा ऊसासारखे पिकं ठिबक सिंचनावर आणि शेततळ्याचा वापर फक्त ठिबक सिंचनावरच आपण भर देऊन करणार आहेत.
हां हां. हं. हां हां, बरोबर आहे.
हां, फळबाग लागवड आणि ऊसासारखे पिकं आपण याच्यावर घेणार आहोत.
घेणार आहोत. तर भरपूर अशी भारी माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला समजून जाईन तर शेततळ्याला किती खर्च येतोय काय त्यांनी टोटल सांगितलेलं आहे. तर पन्नी कोणत्या कंपनीची वापरतात?
पन्नी टेक्सल कंपनीची मी वापरलेली आहे.
टेक्सल कंपनीची.
हो, खूप कंपनी.
तर मित्रांनो, हां, तुम्हाला याच्यापेक्षा शेतकऱ्यांना अनुभव सांगितला असेल ना टेक्सल कंपनीची तर?
हो, याच्यात त्या पन्नीच्या भरपूर कंपन्या आहेत, पण त्यातले त्यात मला टेक्सल कंपनी मला चांगली वाटली आणि मजबूत आहे पन्नी पण मजबूत आहे आणि त्यांची सेवाही एकदम चांगली आहे.
हां हां, मजबूत आहे. हां हां,
शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची अडवणूक त्यांच्याकडून होत नाही.
बरोबर. हां
सहानुभूतीचे त्यांची वागणूक आपल्याला मिळाली आणि त्यांना मात्र पेमेंट आपण अगोदर करावं लागतं.
हां हां.
हां, पन्नीच्या अगोदर पेमेंट करावं लागतं आणि पेमेंट केल्यानंतर एक 4 ते 5 दिवसात पन्नी आपल्या घरी येऊन पोहोच होते.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ही पन्नी टाकायची असेल तर आपण संपर्क नंबर देऊ वरती तुम्हाला, आणि तर यांच्याकडून संपर्क नंबर सांगा आम्हाला, तर ते आपल्याला सांग.
हां, सदरच्या कंपनी कंपनी टू ग्राहक अशी त्यांची सेवा आहे.
हां हां,
मध्ये काय त्याला एजंट बिजंट काही नाही.
एजंट वगैरे कोण नाही. हां, बरोबर आहे.
हां, काहीच नाही.
पण आम्हाला आता शेतकऱ्यासाठी आपल्याला नंबर सांगा, खास करून म्हणजे शेतकरी घेते. आणि याची गॅरंटी वगैरे काय कशी काय
सदरची कंपनीची गॅरंटी आपल्याला 10 वर्ष 5 वर्षाची त्यांनी दिलेली.
दिलेली? हां.
हां, रीतसर 5 वर्षाची दिलेली आहे. पण असे अनुभव आहेत का जवळ 15 ते 20 वर्ष काही अडचण येत नाही त्याला.
येत नाही बा, बरोबर आहे.
हां,
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण सांगा टेक्सल कंपनीची ताडपत्री चांगली आहे की नाही कमेंटमध्ये, म्हणजे समजून जाईन. आता व्हिडिओ भरपूर लोक बघतात, तुम्हाला माहिती आहे. तर नंबर सांगा एकदा त्या कंपनीचा.
नंबर कंपनीचे जे मनोहर महाडिक म्हणून येतं, हां, त्यांचा नंबर आहे 99 87 42 0390.
हां, मनोहर महाडिक. 99 87 42 0390.
90.
तर अशा पद्धतीने त्या कंपनीचा फोन आहे. तर तुम्हाला लावायचा असेल तर लावा आणि तुम्ही पण शेततळ्यासाठी पन्नी घ्या, नवीन शेततळं बनवत असाल तर. तर आता अशा पद्धतीने आपल्याला एकदम भारी म्हणजे पहिल्या सूट म्हणजे इतके भारी आपल्याला शेतकरी भेटलेत, त्यांनी टोटल आपल्याला चांगली म्हणजे सुट्टा सूट म्हणजे तुम्हाला समजून अशी माहिती सांगितली. त्यांचं एकदम भारी शेततळ आणि तुम्हाला आवर्जून शेततळ्याचं पाणी पडलं तर आवर्जून त्यावर अजून एक तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवणार. तर भेटत राहू असंच आपल्या नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.